नांदगाव तालुक्यातील जामदरी या गावातील खडके येथे आदिवासी वस्ती असून या वस्तीवर तीस वर्षापासून वीज पोचलेली नाही, पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, शिक्षणासाठी कुठलीही व्यवस्था नाही. तीस वर्षापासून आदिवासी बांधव अंधाऱ्यात जीवन जगत आहेत. या आदिवासी बांधवांकडे रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाही. जातीच्या दाखल्यासाठी व रेशन कार्डसाठी या लोकांना पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये मोजावे लागतात. तरी या समस्या लवकरात लवकर सोडण्यात यावा व आदिवासी बांधवांना न्याय देण्यात यावा, अन्यथा आठ जूनपासून लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही जामदरी येथील आदिवासी बांधवांनी दिला.
धनराज हनुमंत सोनवणे, राहणार जामदरी. धनराज हनुमंत सोनवणे, राहणार जामदरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तर आम्ही ह्या जागेवर तीस वर्षापासून राहतो. तर शासनाने आम्हाला लाईट आणि पाण्याची आणि शाळे कोणतीही सुविधा दिलेली नाही. तर आम्ही एवढ्या याच्यात राहून सनी सुद्धा आम्ही शासा पंचायतमध्ये जाऊन सनी त्यांच्याकडं फार गैरत दिले बा आम्हाला शाळा आणि लाईट बिल म्हणा याची त्यांच्याकडं मागणी केली, पण आम्हाला लाईट ही सुविधा भेटतच नाही, पाण्याची सुविधा नाही, मुलांना शाळे नाही, रेशन कार्ड नाही. रेशन कार्ड असून बी आम्हाला धान्य भेटत नाही.
तुम कोणी बोली का?
गाव नाव बायटा आप्पा वाघ. आम्ही राहणार जामदरी, तालुका नांदगाव. आम्हाला लाईटनी सोय ना, का पाणीनी सोय ना, का शाळानी सोय ना. आमना पोरं इथला आठे आणि इथला लांब जा आणि शाळा मग फारस्टी आडवी आहे का अं, शाळाला मग जायला पोरं कुत करत भ्यात पोरं जावानी. लाईट नास, पाणी नास, शाळा नास.
आज जामदरी गावाजवळ जे आदिवासी लोक राहतात, हे तीस वर्षापासून या वस्तीवर राहत असून यांना अजूनही कुठल्याही मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. आज त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, तीस वर्षापासून या वस्तीवर लाईट पोहोचलेली नाही, पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, शिक्षणासाठी कुठलीही सोय नाही. आज इथले जामदरीचे लोक सांगतात की यांच्या जे लहान मुलं आहेत, पहिली ते चौथीपर्यंत जे मुलं शाळेत जातात त्यांना तीन किलोमीटर पायी पायी जावं लागतं आणि पुढं फॉरेस्ट आहे, जंगल आहे आणि या जंगलातून नदी नाले पार करून ह्या पोरांना जीव धोक्यात टाकून त्या शाळेत जावं लागतं. तरी या वस्तीवर कुठल्याही नेत्याचं लक्ष नाही. आज एकीकडे आपण सांगतो की आपला देश चंद्रावर चालला, मंगळावर पाणी शोधतायत, परंतु आज जे पृथ्वीवर जिवंत लोक राहतात त्यांनाच पिण्यासाठी पाणी नाही, वीज नाही, शिक्षणासाठी व्यवस्था नाही.
त्यामुळे माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, या वस्तीवर लवकरात लवकर लाईट देण्यात यावी, अन्यथा आठ जूनपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत बेरड आंदोलन करण्यात येईल. लोकशाही धडक मोर्चा.